गुरुजींनीच केला गुरुजींचा राळा. मागील पंधरवाड्यामध्ये संग्रामपूर पंचायत समिती क्षेत्रामध्ये एक घटना घडली की ज्या घटनेमुळे एका शिक्षकाने परीक्षेच्या पेपरच्या हॉलमध्ये जाऊन तेथील केंद्रप्रमुखांशी काही चर्चा केली आणि चर्चेअंती शिक्षक बाहेर जाताना बाहेर निघतानाचा एक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आणि त्याची बातमीसुद्धा काही वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाली आणि त्यावरून असं सिद्ध झालं की संबंधित शिक्षकाने त्या कस्टडी रूममध्ये काहीतरी राळा केला आणि या राळेबाज शिक्षकांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीसुद्धा समाज माध्यमातून झाली. विषय असा आहे की संग्रामपूर तालुक्याच्या गावी असणाऱ्या परीक्षा केंद्रामध्ये जे कस्टोडियन आहेत ते कस्टोडियन आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहाय्यक शिक्षक हे असताना त्या ठिकाणी मारोड शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक महेंद्र रोठे हे त्या ठिकाणी गेले आणि हे त्या ठिकाणी गेल्यामुळे यांचा या ठिकाणी काही संबंध येत नाही, तरी पण ते या ठिकाणी आले आणि म्हणून त्यांचा काही संबंध नसताना या ठिकाणी आले एवढं कारण समोर करून ते तिथं गेले आणि तिथून बाहेर निघतानाचा एक व्हिडिओ समाज माध्यमावर आला आणि त्यामुळे बातमी अशी प्रसिद्ध झाली की संबंधित शिक्षकाने या ठिकाणी येऊन राळा केला. आता या शिक्षकाबाबतीत सांगायचं म्हणजे महेंद्र रोठे नावाचे शिक्षक बहुचर्चित आहेत. ते मारोड शाळेला मुख्याध्यापक असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये काही वर्षापूर्वी करोना काळामध्ये एका शाळकरी विद्यार्थ्याकडून शौचालयाची साफसफाई करण्याचा आरोप हा त्यांच्यावर होता आणि त्या काळात ते त्या चौकशीमध्ये निलंबित झाले आणि पुन्हा निलंबन काळामध्ये त्यांना बाहेरच्या शाळावर पाठवलं गेलं आणि नंतर काही दिवसानंतर पुन्हा त्या शिक्षकांना त्या शाळेवर पाठवलं गेलं. मग असं असताना हा बहुचर्चित शिक्षक या शाळेवर आला आणि याचं वर्तन हे शिक्षकी पेशाला सो शोभेसं नाही असं सर्वत्रीकडे भासवलं गेलं किंवा तशी चर्चा सगळीकडे झाली. आणि जेव्हा हा शिक्षक जेव्हा प परीक्षा दरम्यान त्या कस्टडी रूममध्ये गेला आणि तेथे असणाऱ्या कस्टडियन भिसे यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि तिथून बाहेर निघताना जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यात असं दर्शवलं गेलं की संबंधित शिक्षक त्या ठिकाणी येऊन त्यांनी राळा केला. वास्तविक अशा पद्धतीचा कुठलाही राळा तिथं झालेला नाही, कारण असा राळा जर झाला असता तर कस्टडियन जे आहेत एस बी भिसे यांची कुठलीही तक्रार पंचायत समितीच्या शिक्षण विभागाकडे नाही आणि संबंधित शिक्षकांनी तिथं राळा केला म्हणून संबंधित शिक्षकावर कुठलीही कारवाई त्याच्यावर पोलीस केस किंवा त्याची वैद्यकीय तपासणी अशा पद्धतीची कुठलीही कारवाई त्यावेळेस शिक्षण विभागाकडून झालेली नाही. तरी पण समाज माध्यमावर आलेल्या त्या व्हिडिओ क्लिप आणि दुसऱ्या दिवशी आलेल्या बातमीवरून संबंधित शिक्षकाला पंचायत समितीचे बी डी ओ माधव पायघन यांनी निलंबित केलं आणि आता संबंधित शिक्षक हे निलंबित आहेत. यावर काही न्यूज चॅनलमध्ये बातम्यासुद्धा प्रसिद्ध झाल्या आणि आता आत्ता काल आलेल्या बातमीवर असं दिसते की हा राळा जो झाला हा राळा या दोन शिक्षकांमध्ये असलेल्या मतभेदामुळे झाला हे यावरून दिसून येत आहे. आता ते दोन शिक्षक कोण? खऱ्या अर्थानं एस बी भिसे हे कस्टोडियन होते, त्यांच्यासोबत त्यांना सहकारी म्हणून मिलिंद सोनवणे नावाचे दुसरे शिक्षक त्यांचे सोप सोबती होते आणि मिलिंद सोनवणे आणि भिसे हे कस्टोडियन असताना त्या ठिकाणी महेंद्र रोठे आले. काय चर्चा झाली ही बाहेर आली नाही, पण त्या ठिकाणून निघतानाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावर असं दिसते की संबंधित शिक्षक या ठिकाणी येऊन काहीतरी राडा करून बाहेर निघून गेले. या बाबतीत अधिक माहिती घेतली असता संबंधित शिक्षक महेंद्र रोठे आणि मिलिंद सोनवणे यांच्यामध्ये अगोदरपासूनच बेबनाव आहे आणि असा बेबनाव असल्यामुळे संबंधित शिक्षक आपल्या कस्टडीमध्ये आले आणि आमच्या इथं येऊन गेले तर आता यांच्यावर आपल्याला काहीतरी कारवाई करता येते किंवा हा आता आपल्या हातात आलेला आहे असं म्हणून संबंधित शिक्षकाचा व्हिडिओ हा मिलिंद सोनवणे या शिक्षकांनी काढल्याची चर्चा सर्वत्र आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जर तो व्हिडिओ समाज माध्यमामध्ये आला असेल, वृत्तपत्राच्या प्रतिनिधीकडे आला असेल, बातमी जर झाली असेल तर ही बातमी एखाद्या पत्रकाराकडून किंवा लोकप्रतिनिधीकडून किंवा कुठली तक्रार म्हणून जर बाहेर आली असेल पत्रकाराकडे तर ती बातमी ठीक आहे, पण तसं काहीही नसताना झालेला व्हायरल व्हिडिओ आणि त्यावर झालेली प्रशासनाची बदनामी याच खाली पंचायत समितीचे बी डी ओ माधव पायघन यांनी संबंधित शिक्षकांना निलंबित केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत संबंधित निलंबित शिक्षकांची माहिती अधिक घेतली असता या शिक्षकांच्या ज्या शाळेवर ते शिक्षक होते त्यांची शाळा मुख्यमंत्री सुंदर शाळा माझी शाळा या शाळेमध्ये ती शाळा काहीतरी गुणानुक्रमे पहिली दुसरी काही आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ की संबंधित शिक्षक आपल्या शाळेवर चांगल्या पद्धतीने शिक्षण देतात हे म्हणायला हरकत नाही, पण असं असतानाही संबंधित शिक्षकांप्रती पाहण्याचा दृष्टिकोन किंवा त्याच्याबद्दल असलेली असूया हे या ठिकाणी दाखवल्या गेली आणि ती दाखवल्या गेल्यामुळे त्याच्याप्रती जो अनादर वरिष्ठांकडे पोहोचवला गेला त्यामुळे संबंधित शिक्षकाला निलंबित केल्या गेलं हे या सर्व पाहणीवरून दिसून आलेलं आहे.
सामान्यपणे राजकारणात एकमेकाचा काटा काढण्याची प्रकृती आहे, प्रवृत्ती आहे, पण तशाच प्रवृत्ती प्रवृत्ती आता या शिक्षण क्षेत्रामध्ये आलेली आहे. अधिक माहिती आम्ही घेतली असता हे समजून येते की यामध्ये संबंधित शिक्षक आणि व्हिडिओ करणाऱ्या शिक्षकामध्ये बेबनाव होता आणि या बेबनावातून संबंधित शिक्षकांनी महेंद्र रोठे यांचा तो व्हिडिओ काढला आणि तो माध्यमांपर्यंत पोहोचवला आणि माध्यमांपर्यंत पोहोचल्यानंतर त्याची बातमी जेव्हा व्हायरल झाली आणि म्हणून प्रशासनाची बदनामी झाली, परीक्षा काळामध्ये बदनामी झाली असं जेव्हा वरिष्ठांच्या लक्षात आलं म्हणून बी डी ओ यांनी त्यांना निलंबित केलं. पण यामध्ये अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात. बी डी ओनी संबंधित व्यक्तीला, शिक्षकाला निलंबित करण्यापूर्वी केंद्र प्रमुख किंवा ते जे विषय आहेत कस्टोडियन यांच्याकडून काही तक्रार घ्यायला पाहिजे, ती तक्रार घेतली नाही. संबंधित शिक्षक यांनी राळा केला याचा कुठलाही पुरावा नाही आणि मद्यप्राशन संबंधित शिक्षक करतो आणि मद्यप्राशन त्यांनी केलेलं असावं म्हणूनच त्या ठिकाणी काही राळा झाला अशी शंका जर बी डी ओंना आली असेल तर संबंधित शिक्षकांची वैद्यकीय तपासणीसुद्धा झालेली नाही. आणि हे सगळं न झाल्यामुळे संबंधित शिक्षकाला एकाएकी एकतर्फी निलंबित केल्यामुळे या निलंबनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि आता सदर प्रकरण हे जिल्हा परिषदेकडे सुरू असताना या प्रकरणामध्ये काही खुलासे आता दिल्या जात आहेत. आणि यामध्ये संग्रामपूर तालुक्यात काही आठवड्यापूर्वी असंच एक प्रकरण झालं होतं की पोलीस स्टेशनमध्ये पोलीस एका आरोपीला मारत आहेत आणि मारत असताना त्याचा व्हिडिओ कुण्यातरी बाहेरच्या व्यक्तीनं काढला आणि तो समाज माध्यमावर आला आणि समाज माध्यमावर आल्याबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी संबंधित पोलिसाला तात्काळ निलंबित केलं आणि त्यानंतर संबंधित पोलिसाला हे माहीत पडलं की आपण याला मारहाण करताना किंवा याच्याशी ट्रीटमेंट देताना हा व्हिडिओ कुणी काढला कुणी काढला याचा जेव्हा तपास केला तेव्हा ज्यांनी कोणी तो व्हिडिओ काढला त्याच्यावर संबंधित पोलिसांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आणि या प्रकरणातसुद्धा आता आपण त्या ठिकाणी गेलो, कस्टोडियन विषयाची चर्चा केली आणि त्या ठिकाणी आपण निघून गेलो, तिथं कुठलाही राळा आपण केलेला नाही, पण आपल्याला राळेबाज म्हणून गणल्या गेलं आणि माध्यमावर त्या बातम्या प्रसिद्ध झाल्या, त्यामुळे आपण निलंबित झालो म्हणून संबंधित शिक्षक महेंद्र रोठे यांनी ही सुद्धा मागणी केलेली आहे की माझा व्हिडिओ कुणी काढला. वास्तविक कस्टडीमध्ये कोणालाही व्हिडिओ म्हणजे कॅमेरा ठेवता येत नाही, मोबाईल ठेवता येत नाही, मोबाईल असेल तर तो बंद असावा लागतो. पण हे सर्व असताना हे सुरू कसं होतं, हे व्हिडिओ कोणी काढला आणि हा व्हिडिओ कोणी काढला याची माहिती संबंधित शिक्षक महेंद्र रोठे यांना आहे. त्यामुळे माझा हा व्हिडिओ मिलिंद सोनवणे या शिक्षकांनी काढलेला असावा, त्यामुळे याची सखोल चौकशी करून माझा व्हिडिओ काढणाऱ्या संबंधित शिक्षकांवर किंवा माझ्या बडतर्फीला कारणीभूत असणाऱ्या शिक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी आता महेंद्र रोठे यांनी आमच्याशी बोलताना केलेली आहे. मंडळी, या प्रकरणामध्ये एकच लक्षात येते की अलीकडे शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात राजकारण सुरू झालेलं आहे. महेंद्र रोठे हे खरंच बहुचर्चित असतील, वादग्रस्त असतील, तरी पण घटना घडली अशी घडली की ज्या घटनेमुळे त्यांना निलंबित व्हावं लागलं, की ज्याच्यामुळे त्याला निलंबित व्हावं लागलं, त्यामुळे हा घडलेला प्रकार बघता संबंधित प्रकरण हे अत्यंत गुंतागुंतीच आहे आणि शिक्षका शिक्षकांचा राळा करतात असं यावरून दिसून येते आहे. त्यामुळे निश्चितच या प्रकरणामध्ये सखोल चौकशी अपेक्षित आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी, बी डी ओंनी या प्रकरणात केलेली घाई ही सुद्धा आता चिंतनीय विषय आहे आणि यामध्ये संबंधित शिक्षकावर झालेली कारवाई हा सुद्धा चिंतेचा विषय आहे आणि एका शिक्षकाने असं का करावं हा सुद्धा चिंतनाचा विषय आहे. त्यामुळे या अनुषंगानं संबंधित विभागानं कारवाई करावी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये असलेलं हे एकमेकाचा राळेबाजपणा हा कमी करावा असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया.